नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शेखर दांदे, Vihaan Agri इनपुटमधनं आणि आपण आलो आहोत आज कदम वाकवस्ती लोणी काळभोरमध्ये राजेश काळभोर यांच्या प्लॉटला आणि त्यांनी एक सुंदर प्रकारचा एक तसा टोमॅटोचा प्लॉट इथे डेव्हलप केलेला आहे आणि विहानचं विहान 3 म्हणून सिल्वर ब्लॅक Mulching Paper वापरलेला आहे. तर पेपरची खासियत बघू शकता सर आपण की ह्याच्यामध्ये आपण झिरो ट्रान्सपरन्सी पेपर दिलेला आहे आणि झिरो ट्रान्सपरन्सीमध्ये काय होतं की सनलाईट जी आहे ते सूर्यप्रकाश पूर्णतः जमिनीला टच करत नाही. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता की एक प्रकारची एक पानाची किंवा फ्लावरिंगची एक चांगली प्रकारची एक सेटिंग झालेली आहे, फुटवा चांगला आहे. आणि याच्यामध्ये एक सुंदर असं महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की ज्यावेळेस आपण फर्टिगेशन सोडतो ते झाडालाच मिळलं पाहिजे, तर त्याच्यासाठी व्हाईट रूट जी डेव्हलपमेंट होती ती फर्टिगेशन चांगलं मिळाल्यामुळे होती आणि झिरो ट्रान्सपरन्सी पेपर असल्यामुळे तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये व्हाईट रूट चांगल्या प्रकारचे वरच आहेत. म्हणजे व्हाईट रूट कधी वर येतात तर त्यांना अंधार मिळाल्यानंतर वर येतात. तर बघू शकता इथं पूर्ण व्हाईट रूट आहेत इथं असे, त्याच्यामुळे एक चांगल्या प्रकारची प्लॉट डेव्हलप झालेला आहे. तर मी रिकमेंड करेन की टोमॅटोसाठी व्हाईट ब्लॅक किंवा सिल्वर ब्लॅक पेपर झिरो ट्रान्सपरन्सीवाला विहानचा वापरावा. धन्यवाद.